नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मसाले भात लग्नाच्या पंक्तीसारखा. तर आता तेल ओतले दीड चमचा, मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेते. जिरे मोहरी तडतडली, कढीपत्ता, आता कांदा, कांदा भाजून घेते. आता कांदा चांगला भाजून झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट, आता इथं टोमॅटो, आता इथं परतून घेते. आता हे मसाला परतून झाला. याच्यात मी इथं मसाले घेतलेले आहेत, भाज्या घेतलेल्या आहेत, सॉरी, गाजर, शिमला मिर्च, पावटा, मटकी आणि शेंगदाणा. आता हे टाकून घेते. आणि एक बटाटा हा चिरून मी पाण्यात ठेवला होता. धने जिरेची पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, हा घरचा मसाला. आता हे सगळं परतून घेते. आता इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे धुवून, तो टाकून घेते. परतून घेते दोन मिनटं तांदूळ. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते ओतून घेते. दोन वाट्या होता ना, मग पाच वाटी पाणी ठेवते मी, कारण भाज्या पण आहेत ना. तर मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता भात बारीक गॅसवरती शिजवून घेते. भात झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये तूप सोडून घेते.
थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपला भात तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.